आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
मिरजेतील समतानगरमध्ये नितेश कांबळे मित्र परिवाराकडून पवित्र रमजान महिन्यामध्ये इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. समतानगर आणि आसपासच्या परिसरातील मुस्लिम बांधवांकरता इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून भारतीय जनता पार्टीचे युवा नेते सुशांत भाऊ खाडे, भाजपा अल्पसंख्याक प्रदेश सचिव फारुख भाई, सांगली महापालिका माजी सभापती पैलवान धीरजदादा सूर्यवंशी, उद्योजक सुरेश शिंगे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी दयानंद खोत, पप्पूदादा कोळेकर, अजगर शरीक मसलत, आयुब कुडचीकर यांच्यासह शेकडो हिंदू मुस्लिम बांधव उपस्थित होते. हिंदू मुस्लिम बांधव गुण्यागोविंदाने एकत्र राहून एकमेकांचे सण साजरे करावे आणि त्यांच्यात बंधुप्रेमाची भावना सतत राहावी या उद्देशाने हा कार्यक्रम आयोजित केलाय, अशी प्रतिक्रिया आयोजक आणि भाजपचे युवा नेते नितेश भाऊ कांबळे यांनी दिली आहे. तर या इफ्तार पार्टीचं आयोजन नितेश कांबळे मित्र परिवार, शाहिद निशानदार, इक्बाल भालदार, मुन्ना जावीनभाई यांनी केले होते.
मिरज येथील समतानगर येथे आमचे मित्र नितेशदादा कांबळे यांच्या मित्रपरिवाराने व त्यांनी स्वतः समस्त मुस्लिम समाजासाठी पवित्र रमजान महिन्याचा जो उपवास असतो, त्या उपवासाचा इफ्तार पार्टी सर्व मुस्लिम समाजासाठी आयोजित केलेली आहे आणि त्यासाठी सर्व समाजाचे समाज बांधव, महिला, भगिनी सर्वजण इथं उपस्थित झालेले आहेत. आज या कार्यक्रमासाठी खास सांगलीहून आमचे सूरज शेठ, मिरजेतील दयानंद खोत, आपले जितूदादा फारुख, आपले मिरजेचे नेते फारुख जमादार, असे विविध क्षेत्रातील, सामाजिक क्षेत्र असेल, राजकीय क्षेत्र असेल, सर्व क्षेत्रातील सर्व मान्यवर आज इथं उपस्थित होते. आज इफ्तार पार्टीचं आयोजन एकदम चांगल्या पद्धतीनं मुस्लिम समाजाला इथे एक चांगला पायंडा पाडायसाठी नितेशदादांनी इथं इफ्तार पार्टीचं आयोजन केलं आहे आणि आज त्या सर्व मुस्लिम बांधवांनी त्या इफ्तार पार्टीचा लाभ घ्यावा ही त्यांना विनंती करतो.
मिरजेचे या पावन अशा मीरासाहेब दर्ग्याच्या या पावन मिरज नगरीमध्ये, समतानगर भागामध्ये आज हिंदू मुस्लिम ऐक्याचं प्रतीक म्हणून आणि सामाजिक सलोखा आणि एक प्रेरक आणि शांततेचा संदेश म्हणून मुस्लिम बांधवांसाठी नितेशदादा मित्रपरिवार यांच्या वतीने आज शाही इफ्तार दावत आयोजित केली होती आणि त्या कार्यक्रमासाठी समस्त म्हणजे इथं सामाजिक क्षेत्रातील सर्वांचं योगदान लाभलं. त्यामध्ये आमच्या सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका स्थायी समिती माजी स्थायी समिती सभापती पलवान धीरज सूर्यवंशी असतील किंवा मिरजेचे युवा नेते दयानंद खोत असतील, नितेशदादा मित्रपरिवाराच्या वतीने या कार्यक्रमासाठी युवा नेते फारुखभाई जमादार असतील किंवा समस्त मिरजेतील आणि सांगलीमधील सामाजिक क्षेत्रातील, राजकीय क्षेत्रातील सर्व युवक मंडळी, नेते यांचं खरोखरच या कार्यक्रमासाठी योगदान लाभलं आणि मिरजेमधून हा सामाजिक ऐक्याचा संदेश दिला, त्याबद्दल मी नितेशदादा मित्र परिवाराचा आभार व्यक्त करतो व इथून पुढं अमन या शब्दाचा खरोखर अर्थ काय असतो तो दाखवण्यासाठी सांगली मिरजेतील समस्त आमचे बांधव, हिंदू मुस्लिम बांधव ऐक्याचा संदेश देण्यासाठी आज एकत्र येत आहेत. तशाच पद्धतीनं संपूर्ण याचा अनुकरण सगळीकडे व्हावं हेच आमच्या सर्वांच्या वतीने मी प्रार्थना करतो व येणाऱ्या रमजान ईदसाठी मी समस्त मित्र परिवाराच्या वतीने चांगला सुखाचा आणि शांततेचा संदेश देतो व हार्दिक शुभेच्छासुद्धा देतो.
आज समतानगर या परिसरामध्ये 21वा रोजा या पवित्र महिन्यातील रोजाच्या कार्यक्रमाचे आयोजित आमच्या सर्व मित्रपरिवारांच्या उपस्थितीने आज केलं होतं. या कार्यक्रमासाठी आजचे प्रमुख उपस्थिती सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी सभापती पैलवान धीरज सूर्यवंशी, भारतीय जनता पार्टीचे अल्पसंख्याक प्रदेश सचिव माझे बंधू फारुखभाई जमादार, या भागाचे युवा नेतृत्व दयानंद खोत, अल्पसंख्याकचे आज मिरजेचे पदाधिकारी असगर शरीफ मसलत, तसेच तमाम मित्रपरिवार, सांगलीचे उद्योजक सूरज शिंगे, तसेच या भागातील समस्त मुस्लिम समाजाने या कार्यक्रमासाठी एकोप्याचा संदेश देण्याकरिता सर्वांनी आज इफ्तार या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला व इथून पुढे येणाऱ्या सर्व कालावधीमध्ये हिंदू असू दे, मुस्लिम असू दे, या सर्व समाजांनी प्रत्येकासोबत एकोप्याने राहण्याच्या उद्देशाने या सर्वांनी आज या कार्यक्रमासाठी उपस्थित दाखवली. त्याबद्दल मी या सर्वांचे आभार व्यक्त करतो व इथून पुढे येणाऱ्या सर्व कार्यक्रमामध्ये हिंदू मुस्लिम हा एकोपाचा संदेश पूर्ण भारतभर जाईल अशी गवाही व्यक्त करतो. धन्यवाद.